श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी भाद्रपद पौर्णिमेपासून ते अश्विन अमावस्येपर्यंत म्हणजेच सर्व पितृ अमावस्येपर्यंत पितृपक्ष असतो. वर्षातील 15 दिवस हे पितरांना समर्पित केले आहेत. पुराणिक कथेनुसार पूर्वज हे स्वर्ग आणि पृथ्वी यामध्ये एक विशेष क्षेत्रामध्ये राहतात, त्याला पितृलोक असे म्हणतात. आणि हे पित्र या पितृपक्षामध्ये पृथ्वीवरती त्यांच्या नातेवाईकांकडे येत असतात. तर पूर्वज म्हणजे परलोकात गेलेल्या आपल्या मागील तीन पिढ्यांचा मृत्यूचा देवता यम हा जगाचा प्रभारी आहे. आणि असे मानले जाते की पहिल्या पिढीला जेव्हा स्वर्गात नेले जाते तेव्हा दुसऱ्या पिढीतील एक सदस्य हा मरण पावतो. पितृलोकांमध्ये गेलेल्या 3 पिढ्यांची विधी जी आहे तर ती केली जाते. श्राद्ध जर विधीपूर्व समर्पण, प्रेम आणि आदराने केले तर पूर्वज हे प्रसन्न होतात आणि नकारात्मकता शक्तींपासून आपले संरक्षण करून आपल्याला समृद्धी आणि यश प्रदान करत असतात. पूर्वजांच्या संपत्तीचा वारसा मिळवण्याव्यतिरिक्त आपण त्यांनी केलेल्या पापांचे देखील वारसदार असतो आणि कधीकधी त्यांनी केलेल्या वाईट कृत्यामुळे त्यांना मृत्यूनंतर शांती मिळत नाही. म्हणून सध्याच्या पिढीला त्यांच्या पूर्वजांचे अशांततेने कष्ट होऊ लागते आणि अशातच त्यांच्या आत्म्याला शांती मिळवून देण्यासाठी श्राद्ध हा एक मार्ग स्वीकारला आहे. म्हणून पितृपक्षामध्ये पितरांसाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान यासारखे महत्त्वाचे विधी जे आहेत ते पितृपक्षामध्ये केले जातात. आणि म्हणून पितृपक्षामध्ये आपले पूर्वदंत श्राद्ध करणे हे पुण्यकारक असते. पितृपक्ष हा अत्यंत महत्त्वाचा असून या पितृपक्षामध्ये पूर्वज हे पितृलोकांतून पृथ्वीवरती त्यांच्या नातेवाईकांकडे येत असतात. म्हणून त्यांच्यासाठी श्राद्ध, पिंडदान, तर्पण करण्यासोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. पितृपक्षामध्ये रोज संध्याकाळी आपल्याला एका ठिकाणी पितरांसाठी दिवा लावायचा आहे. तर हा दिवा लावल्याने 3 पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा कायमचा नष्ट होईल. आपले पितृ भरभरून आपल्याला आशीर्वाद देतील आणि आपल्या जीवनातील सर्व संकट अडचणी नष्ट होतील. आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर पितृपक्षामध्ये हा दिवा कुठे लावायचा आणि कोणत्या वेळेत लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे. नवीन असाल चॅनलवरती तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
भाद्रपद पौर्णिमेपासून हा पितृपक्ष जो आहे तर तो सुरू झालेला आहे आणि या पितृपक्षामध्ये रोज तुम्ही संध्याकाळी दिवा जर लावला तर आपले पितृ आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. सगळ्यात पहिले म्हणजे बघा, पितृपक्षामध्ये आपल्याला सेवा काय करायची असते, जे आपले पूर्वज होऊन गेले आहेत, ज्यांच्यामुळे आपण आज आहोत आणि त्या पितरांचे स्मरण आपल्याला या 15 दिवसामध्ये करायचं असतं. तर त्या पितरांच्या स्मरणार्थ काही गोष्टी, उपाय, सेवा ज्या आहेत तर ते आपल्याला करायच्या असतात. तर ते पित्र म्हणजे जे आपल्यामध्ये आज नाहीत आणि ते पूर्वज होऊन गेले आहेत, तर त्यांना आपण पित्र म्हणत असतो. हे पित्र या पितृपक्षाच्या 15 दिवसामध्ये आपल्या घराजवळ, कुटुंबातील व्यक्तीजवळ ते घुटमळत असतात. आपल्या मुख्य उंबऱ्याच्या बाहेर येऊन ते थांबलेले असतात आणि तिथून ते आपल्याकडे बघत असतात की ज्यांच्यासाठी मी एवढं साम्राज्य उभं केलं ते माझ्यासाठी काय करत आहेत. पितृपक्षामध्ये आपले पूर्वज हे कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये पृथ्वीवरती येतात. आणि बघा, आपल्या घरावर कुणी ना काही मागायला आलं, कुत्रा आला, गाय आली किंवा मुंग्या आल्या, घरामध्ये मुंग्या झाल्या तर तुम्ही या पितृपक्षामध्ये अशा मुख्य जनावरांना अजिबात मारू वगैरे नका. त्यांना आपल्या घरामध्ये जो कोणी येईल त्याला यथाशक्तीने काहीतरी खायला द्यायचं आहे, पाणी द्यायचं आहे, जे शक्य असेल ते तुम्ही करू शकता. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या पितरांचे श्राद्ध हे तुम्हाला त्यांच्या तिथीला घालणं शक्य झालं नाही किंवा तुमच्या पितराची श्राद्ध तिथी तुम्हाला माहीत नसेल तर सर्व पित्र अमावस्येला तुम्हाला सगळ्यांच्या नावाने घास जो आहे तर तो घालायचा आहे. जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर घरामध्ये विनाकारण काहीतरी कटकटी होत असतात, भांडण होत असतात, मुलं चिडचिड करत असतात किंवा मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, नोकरीमध्ये काही समस्या येतात, मुलं बाळं होणं, तुमचा एखादा बिझनेस आहे परंतु तो काही ना काही कारणाने बंद पडतो, नोकरीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम्स येतात, सर्वसामान्य ज्या अडचणी आहेत तर त्या आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. तर कुठे ना कुठे याला पितृदोष जो आहे तर तो सुद्धा कारणीभूत असतो. म्हणून पितृपक्षामध्ये त्यांच्या स्मरणार्थ श्राद्ध, पिंडदान, सेवा आणि काही उपाय जे आहेत तर ते केले जातात. तर बघा, बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं जातं की एक वेळ देव नाराज झाले तर त्यांना म्हणवणं हे खूप सोपं असतं. देव हे आपल्याला माफ करू शकतात, पण पितृ एकदा नाराज झाले तर त्यांना मनवणं, त्यांची नाराजी दूर करणं हे अवघड आहे. आणि पितृदोष जर आपल्याला लागला तर केलेल्या देवाच्या सेवेचं फळ जे आहे तर ते शून्य मिळतं. देवांची पूजा आपल्याला कामी येत नाही, कुठल्याही कामात यश मिळत नाही, मूलबाळ होण्यासुद्धा प्रॉब्लेम येतात जर पितृदोष असेल तर. म्हणून त्याच्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो उपाय कधी करायचा आहे, कसं करायचा आहे ते मी सांगणार आहे.
तर या उपायाचा आपल्याला खूप जास्त असा फायदा होणार आहे. तर बघा, दिवा लावत असतो, कुठल्याही शुभ कामाची सुरुवात आपण दिवा लावूनच करत असतो. प्रत्येक पूजा जी आहे तर ती दिव्याशिवाय पूर्ण होत नाही, ती दिव्याशिवाय अपूर्ण असते आणि प्रज्वलित दिव्यामुळे त्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होत असतं. दिव्याचा उजेड जो असतो तर तो नकारात्मकता, अंधार, वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या दूर करत असतो आणि आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश येत असतो. तर यामुळे देवतासुद्धा प्रसन्न होतात आणि पितृसुद्धा प्रसन्न होतात. तर येत्या म्हणजे 8 सप्टेंबरपासून तुम्हाला सर्व पितृ अमावस्येपर्यंत हा जो दिवा आहे तर हा लावायचा आहे. पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी योग्य दिशेला योग्य पद्धतीने दिवा लावायचा आहे. तर बघा, हा दिवा तुम्हाला जमल्यास रोज संध्याकाळी तुम्ही लावू शकता, परंतु पितृपक्षामध्ये रोज तुम्हाला संध्याकाळी शक्य नसेल तर जेव्हा तुम्हाला आठवण येईल किंवा जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. तर हा दिवा संध्याकाळी लावायचा असतो. शक्यतो संध्याकाळी 6 नंतरनं तुम्ही 7, 8, फार ते फार 9:30पर्यंत हा दिवा लावू शकता. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय केला तरी चालेल. तसेच स्त्रियांना मासिक धर्म असेल तर मुलांनी हा उपाय केला तरीही चालेल. कणकेचा दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला मीठ घालायचं नाही कणिक तिंबताना, पीठ मळताना. आणि कणकेचा दिवा घेणं शक्य नसेल तर मग तुम्ही मातीची पंती घेतली तरी पण चालेल. जमले तर तुम्हाला त्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि मोहरीचं तेल नसेल तर मग तुम्ही तूप देखील घालू शकता. यानंतर या दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि अगदी चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. बघा, या पितृपक्षामध्ये पितरांना आपण जे काही दान करतो, पितरांसंबंधी जे काही उपाय करतो तर त्यामध्ये तिळाचा वापर हा केला जातो. कारण काळे तीळ टाकून जर आपण दान केलं तर पितरांपर्यंत पोचतं. जे उपाय आपण काळे तीळ टाकून करतो तर ते सुद्धा पितरांना लागू पडतात असं म्हटलं जातं. म्हणून त्या दिव्यामध्ये अगदी तुम्हाला 4 ते 5 दाणे काळे तिळाचे टाकायचे आहेत. दिव्याच्या खाली तुम्हाला आंब्याचं पान किंवा विड्याचं पान ठेवायचं आहे. ते जर नसेल तर तुम्ही थोड्याशा अक्षदा म्हणजेच तांदूळ देखील ठेवू शकता. आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला लावायचा आहे. तुमच्या घराच्या बाल्कनीमध्ये, खिडकीमध्ये जिथे कुठे तुम्हाला जागा भेटेल तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दक्षिण दिशेकडे दिव्याची वात करून हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर तुम्हाला दिव्याला नमस्कार करायचा आहे, पितरांचं स्मरण करायचं आहे आणि शक्य असेल तर तिथे बसून तुम्हाला पितृस्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यांना प्रार्थना करायची आहे, त्यांची क्षमायाचना जी आहे तर ती तुम्हाला करायची आहे. तसेच हा दिवा लावल्यानंतर या दिव्याला हळदी कुंकू अक्षदासुद्धा आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यांना सांगायचं आहे की जी काही प्रगती मी आज केलेली आहे तर ती तुमच्या आशीर्वादामुळेच केलेली आहे. असाच आशीर्वाद तुमचा जो आहे तर तो आमच्या डोक्यावर नेहमी असू द्या. आमच्याकडून काही चूक झाला असेल तर त्याची आम्हाला माफी असावी. पितरांना मन भरून तुमच्या मनामध्ये येईल ते अगदी तुम्हाला व्यवस्थित सांगायचं. हा उपाय जो आहे तर तो जरी अगदी सोपा असला परंतु हा उपाय जर तुम्ही केला तर या उपायात तुम्हाला खूप अधिक पटीने फळ मिळेल. आपले पितरसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करतात. तसेच या पितृपक्षामध्ये तुम्हाला रोज संध्याकाळी पिंपळ वृक्षापाशी सुद्धा एक दिवा लावायचा आहे. या वृक्षाला जल अर्पण करायचं आहे. तिथे तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला पितरांचे स्मरण करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला दिवा हा लावायचा आहे. हा उपाय नक्की करा, नक्की अनुभव घ्या, सकारात्मक असा अनुभव तुम्हाला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद. श्री.